संत तुकाराम महाराज अभंग तेराशे एकोणचाळीस. अचळ न चळे ऐसे झाले मन, धरुनी निज खून राहिलो ते, आवडी बैसली गुणांची अंतरी, करू धणीवरी सेवन ते. एकविध भाव नव्हे अभावना, आणिक या गुणा न मिळवे, तुका म्हणे माझे पडिले आहारी, ध्यान विटेवरी ठाकले ते. या अभंगाचा अर्थ असा होतो की माझे मन चंचल होते, ते आता स्थिर झाले आहे, कारण संतांनी मला निजखून दाखविली आहे. तीच निजखून मी धरून राहिलो आहे. देवाच्या गुणांची आवड अंतरंगात बसली आहे. आता त्याच गुणांचे तृप्त होईपर्यंत पोट भरून सेवन करू. देवाच्या ठिकाणी जो काही भक्तिभाव लपला आहे त्या ठिकाणी अभावाने होणे शक्य नाही आणि इतर कोणत्याही गुणांमध्ये माझे मन अगदी प्रपंच सुखामध्ये देखील समरस होणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, जे विटेवर समचरण उभे आहे त्याचे मी ध्यान केले असता तेच माझ्या पचनी पडले आहे. रामकृष्ण हरी.